tharala tar mag या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहू की सगळेजण मंदिरात असतात. तेवढ्यात रविराजला फोन येतो आणि फोनवर बोलता बोलता त्याला चक्क चक्कर येते आणि तो खाली कोसळतो. सगळे खूप घाबरतात. अर्जुन त्याच्या चेहऱ्यावर पाणी मारतो. रविराज हा शुद्धीत येतो. सायली विचारते, काय झालं, अचानक तुम्ही कसे काय बेशुद्ध झालात? तर रविराज म्हणतो, माझी प्रतिमा गेली, डी एन ए मॅच झालाय. हे ऐकून सगळ्यांना मोठा धक्काच बसतो. कोणाला काहीच समजत नाही की रविराज हे काय बोलतोय. तर इकडे नर्स ही प्रियाला सुद्धा मेसेज करून सांगते की तुमचं काम झालंय, डी एन ए मॅचचा रिपोर्ट दिलाय आणि रविराजलाही फोन करून सांगितलंय. हे समजल्यावर प्रिया खूप खुश होते. ती नागराजला याबद्दल सांगते आणि म्हणते, रविराज घरी ये, आता तुझी खोटी मुलगी तुझ्या खोट्या बायकोच्या प्रेतावर धाय मोकलून रडणार आहे, लवकर ये घरी. तर इकडे अर्जुन आणि सायली रविराजला विचारतात की तुम्ही हे काय बोलताय? रविराज झालेला सगळा प्रकार सांगतो की पोलिसांना एका बाईचं प्रेत सापडलं होतं, ते प्रेत प्रतिमाचं असेल असा संशय त्यांना होता, त्यामुळे मग मी डी एन ए टेस्ट करायला सांगितली. डी एन ए टेस्ट झाली आणि आता सिद्ध झालंय ती माझी प्रतिमाच होती, प्रतिमा हे जग सोडून गेली. हे ऐकून सगळ्यांना जबर धक्का बसतो. सायली, पूर्णाजी, कल्पना हे सगळे धाय मोकलून रडू लागतात. रविराजही रडू लागतो. अर्जुन त्याला सावरतो. सगळेजण खूप दुःखी होतात. इकडे नागराज आणि प्रिया हे दोघे बोलत असतात की अजून हे का नाही आले, आपलं नाटक सुरू करायचंय. तेवढ्यात रविराज, पूर्णाजी, अर्जुन हे सगळे घरी येतात. त्यांना पाहून प्रिया विचारते, काय झालं सांगा ना बाबा, तो डी एन ए नाही ना मॅच झाला, ती माझी आई नव्हती ना? तर रविराज म्हणतो, नाही, ती तुझी आईच होती, डी एन ए मॅच झालाय, तुझी आई हे जग सोडून गेलीये, माझी प्रतिमा आता या जगात नाहीये. हे ऐकून नागराज आणि प्रिया मोठा धक्का बसल्याचं नाटक करू लागतात. प्रिया जोरजोरात रडू लागते. सगळे दुःखी झालेले असतात. पूर्णाजी प्रियाला सावरते की नको रडूस, तुझी आई जरी या जगात नसली तरी आम्ही आहोत ना. तर प्रिया म्हणते, परंतु माझी आई नाही ना राहिली, मी आता पोरकी झालीये, असं म्हणून ती रडू लागते. सायली प्रियाजवळ येते, परंतु प्रिया तिला दूर लोटते. पूर्णाजी रडू लागते. सायली प्रतिमाच्या फोटोसमोर येते आणि विचार करते की सगळे रडताय, सगळे दुःखी आहेत, पण मला रडूच येत नाहीये का कुणास ठाऊक, पण मला असं वाटतंय की प्रतिमा आत्या हे जग सोडून नाही गेल्यात, त्या माझ्या आजूबाजूलाच कुठेतरी आहेत. तेवढ्यात फ्रेम बाजूला सरकते. सायली ही फ्रेम नीट करते, त्यामुळे तिचा विश्वास बसतो की प्रतिमा आत्या या जगात आहेत, त्या कुठेही गेल्या नाहीयेत. इकडे प्रिया ही प्रतिमाची साडी हातात घेऊन रडण्याचं नाटक करू लागते. रविराज आणि पूर्णाजी तेथे येतात. प्रिया म्हणते, आई तू मला का सोडून गेली? आता फक्त तुझी एकच आठवण माझ्याकडे आहे, ही तुझी साडी. आता आयुष्यभर या साडीला पकडूनच मी तुझी आठवण काढत राहायची का? तू असं का केलंस, मला का सोडून गेली? सगळेजण हे रडू लागतात. तेवढ्यात अर्जुनला एक फोन येतो. रविराज विचारतो, काय झालं? तर अर्जुन सांगतो, पोस्टमार्टम झालाय, आता आपला अंत्यसंस्कारासाठी जावं लागेल. सगळेजण अंत्यसंस्कारासाठी जातात.
रविराज प्रतिमाच्या बॉडीला चितेला अग्नी देतो आणि विचार करतो, मला नव्हतं वाटलं हा दिवस मला पाहावा लागेल. तर सुमनही रडू लागते, प्रियाही जोरजोरात रडू लागते. आई तू मला का सोडून गेली, तू असं का केलं, आता मी तरी जगायचं कसं? नागराज विचार करतो, प्रिया जास्त करू नकोस, तुझी खरी आई गेली असती तरी तू एवढी रडली नसती. आणि तो प्रियाला ओव्हर ॲक्टिंग कमी करायला सांगतो. सुमनही म्हणते की हे कसं झालं, वहिनी या जगात नाहीये यावर तर माझा विश्वासच बसत नाही. त्यानंतर पूर्णाजी रविराज जवळ येते आणि म्हणते, आपण तिच्या वाटेकडे किती वर्ष डोळे लावून बसलो होतो, ती येईल अशी आशा होती, परंतु आता ती परत कधीच येणार नाही. आपली इच्छाशक्ती कमी पडली, आपण कमी पडलो, असं म्हणून पूर्णाजी रविराजच्या खांद्यावर डोकं ठेवून रडू लागते. तर रविराज म्हणतो, मी कमी पडलोय पूर्णाई, एक नवरा म्हणून, एक जावई म्हणून मी कमी पडलोय, त्यामुळे प्रतिमा आपल्याला सोडून गेली, ती परत कधीच येणार नाही. तन्वी ही पुन्हा एकदा रडायचं नाटक करू लागते. अर्जुन सायलीजवळ येतो. सायली त्याला म्हणते, सगळे रडताय पण मलाच रडू येत नाहीये का कुणास ठाऊक, मला असं वाटतंय की त्या हे जग सोडून नाही गेल्यात, प्रतिमा आत्या अजूनही या जगात आहे. सायलीला वेगळंच वाटत असतं. तर इकडे चैतन्य साक्षी बरोबर असतो. तेवढ्यात त्याला मेसेज येतो की प्रतिमा आत्या हे जग सोडून गेल्या. त्याला जबर धक्काच बसतो. साक्षी विचारते काय झालं, तर चैतन्य ही बातमी तिला सांगतो. साक्षी म्हणते, मी आले असते पण त्यांना नाही ना आवडणार, तू जा, असं म्हणून चैतन्य हा तेथून निघून जातो. दुसऱ्या दिवशी प्रतिमाची प्रार्थना सभा असते. सगळेजण तिला पुष्प वाहत असतात. तेवढ्यात चैतन्य तेथे येतो. तो पूर्ण आजी आणि रविराज यांचं सांत्वन करतो. दोघेही रडू लागतात, परंतु तेवढ्यात तेल सांडतं. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की रविराज प्रतिमाच्या फोटोवर हार चढवत असेल, परंतु त्याच वेळेस सायली ही चक्क प्रतिमाची साडी घालून येणार. तिला पाहून पूर्ण आजीला असा भास होईल की आपली प्रतिमाच परत आलीये. तर तन्वीला खूप राग येणार आणि ती म्हणेल, आत्ताच्या आत्ता माझ्या आईची साडी काढ, तुला काही हक्क नाही तिची साडी नेसायचा. परंतु पूर्ण आजी तिला थांबवणार आणि म्हणेल, नाही, तिला नेसू दे साडी, तिच्या रूपात माझी प्रतिमा परत आलीये, माझी प्रतिमा इथे आहे असा भास मला होतोय. हे ऐकून तन्वीला जबर धक्काच बसणार. तर सायली आणि अर्जुन यांना खूप आनंद होईल. मग आता पूर्ण आजी आणि सगळ्यांना कळेल का की सायली हीच खरी तन्वी आहे? प्रतिमा समोर येईल का हे तर पुढील काही एपिसोडमध्ये कळेलच. परंतु तोपर्यंत tharala tar mag या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. ठरलं.